Bavdhan Khillar YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नादखिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता एका अशा खोंडाची आणि मालकाची आपण संघर्षाची माहिती घेणार आहोत. तर
नमस्कार, माझं नाव राजदीप गंगावणे, बावधनमध्ये राहतो आणि आता मी शाळा शिकत आहे फिटरमध्ये. तर वासराचं वैशिष्ट्य असं आहे, वासरू आपण आणले आता 3 महिन्यात असताना. त्याला कसलीच म्हणजे आईची माया वगैरे काहीच नव्हती एवढं. ज्यावेळेस तो जन्मला त्यावेळेसच महिन्यानंतर त्याला विकला आणि विकून आपल्या मित्राकडे चाललेला किकलीमध्ये.
मग हा तपास कसा लागला तुम्हाला? वासरू कसं तुम्हाला भेटलं त्याच्याबद्दल सांगा.
शिव वासरू म्हणजे माझ्या वाढदिवसा दिवशी मी इकडं फोन आलेला मला मित्राचा, शुभेच्छा वगैरे दिल्या आणि तेव्हा त्याने वासराचा मला फोटो पाठवला किंवा असं असं एक वासरू आहे माझ्याकडे, नेतो का? मी मग काय त्याच दिवशी गेलो सकाळच्या बारी आणि वासरू वगैरे बघितलं. वासरू असं होतं दिसायला की सगळी माणसं हसतील असं वासरू होतं. पण आमच्याकडे आल्यापासून वासरानं खूप असं रिझल्ट दिला. ह्याच्या अशा सवय होत्या की नवीन माणूस दिसला की अंगावर धावून जाणे व कुणाला असा हात वगैरे लावून देत नव्हता. पण इथं आमची बहीण म्हणा, आई म्हणा, वडील म्हणा, यांच्यात तो असा लवकर रमून गेला. आणि सांगण्याचं असं की वासरानं आतापर्यंत कधीच आपल्याला नाराज नाही केलं आणि त्याला कधीच म्हणजे असं एक एक टायमाला असं खायला वगैरे पण नव्हतं. पण कसं आपण कधी हार मानली नाही ह्याविषयी. आम्ही शनिवार रविवार म्हणा, काम म्हणा, आमची पोरं असं कधीच नाही त्याला ही एकटं हे करून गेली. पवनीला म्हणा, सगळ्या गोष्टी असं पोरं असतात आपल्यावर. आणि क्षेत्र काय असं एकट्याचं नाही, एकट्या वाचून काय होणार नाही. मालक झटून काय नुसतं चालत नाही, त्या मागं मित्र बी परिवार बी तसा पाहिजे. कसं आपल्याला मित्र पण ते हे जे आहेत, कधी आपण कुठं गेलो तर मग वासरा सगळं रत्तीब म्हणा, त्याला पवणे वगैरे म्हणा, त्याला आतमध्ये बांधणे हे करणे सगळे पोरं करते ते.
आता वासरू आपल्याला किती दिवसाचं होतं आणि कधी आणलं? कधी म्हणजे आता साधारण त्याचं वय काय?
वासरू आपण 3 महिन्यात असताना आणले. तेव्हा तो 3 महिन्यात होता. एप्रिल मध्ये आणला आपण वासरू. एक साधारण माझ्या 9 तारखेनंतर एक 5-6 दिवसात आपण वासरू आणले लगेच.
आणलं. मग आता तेव्हा ती पेत होत का कसं काय?
नाही नाही, ह्याला म्हणजे काय दुधाची सवयच नव्हती कसली. आपण इकडे आल्यावर त्याला दूध आणलं घ्यायचं सकाळी, पण तो काय पित नव्हता, असा गुळण्या करायचा. त्यामुळे काय त्यानं काय दूधच पिलंच नाही, धरलंच नाही तोंडात दूध कधी.
मग गाय त्याला किती दिवसाचं होतं वासरू?
वासरू बघा त्याच्याकडे असताना मालकाने 1.5 महिन्यात असताना दिलं. एक साधारण त्यानं काय 4 ते 5 हजार वासरू देऊन टाकलं.
दिलं म्हणजे कसं, त्याला काय गाय पाजत नव्हती काय?
नाही, त्याला गाय म्हणजे त्याच्या आई म्हणजे मालक जे होतं ना त्याचं वयस्कर, ते सांगायचं गाय त्याला जवळ आला की डायरेक्ट लातच मारायचे तोंडा वगैरे. मग ते कसं त्यांना त्याचं म्हणजे काय नंतर न होईल असं नाही म्हणून त्यांना काय आपलं देऊन टाकलं, त्यांच्याकडून सांभाळणं नाही झालं.
साधारण 1.5 महिन्याच होतो वासरू.
हो, 1.5 महिन्यात होता.
मग आता ते आणलं कसं, कुठनं तपास लागला तुम्हाला?
माझा मित्र म्हणजे तो रवी गुज्जर म्हणून एक मित्र आहे, त्यानं ह्याच्या पूर्वी बी जास्त वासरं ऐकलं, म्हणजे त्याच्याकडून जे वासरं गेले ते चांगले गेलेत आतापर्यंत. आणि त्याच्यात म्हणजे ह्याच्यात आपण वैशिष्ट्य पाहिले आणि ह्याला आपण आणला.
लहान असले का?
लहान असले.
बरं, आता त्याला रतीब बितीब काय, खोराक काय?
रतीब त्याला आता शेंगदाणा पेंड आहे, उडीद आहे, एक बुसा आहे.
आणि दुसऱ्या माणसाला धरून देत नाही, मारतोय.
नाही, दुसऱ्या माणसाला व्यसन नाही त्याला अजून.
व्यसन नाही टोचली त्याला.
त्याचं असं कसं आहे वैशिष्ट्य, त्याला तुम्ही एकदा मारला की तो कायम लक्षात ठेवतो माणूस.
म्हणजे डावी घेत होता.
डावी गत आहे.
क्षेत्रातला तुमचा अनुभव सांगा की बाबा आता गावात जवळजवळ 700-800 खोंड आहेत, आपल्या बी पोरांना बगाडाचा बी नाद आहे आणि बैल क्षेत्रात बी लय आता पोरं प्रत्येक जण ग्रुपमध्ये एक खोंड घेतोय, पळावतोय. त्याबद्दल तुमचा अनुभव सांगा. आता शाळा करत असताना तुम्ही काय काय संघर्ष करता ते आम्हाला जरा सांगा.
शाळा करत असताना कसं आहे, हे क्षेत्र असं आहे की या क्षेत्रात पैसा लय महत्वाचा आहे, कारण पैसा नसेल तर माणूस या क्षेत्रात काय उतरूच नाही, गरिबाचा खेळच नाही राहिला ह्यो आजकाल.
बर, मग आता तुम्ही करता काय, ह्याचं नियोजन कसं?
मी ह्याचं नियोजन म्हणजे कसं, मी आता ITI करत करत मी हॉटेलला कामाला जातो सकाळ संध्याकाळी 4 वाजता जातो, ती मी रात्री 12 वाजता येतो. आणि ह्याचं म्हणजे ह्याच्यासाठी आपण भरपूर करणार आहे पुढं, जसं की याला गोटा म्हणा, त्याला छकडे वगैरे म्हणा.
आता हे संघर्ष करत असताना तुम्ही कामावर जाऊन शिक्षण बी घेताय?
हो, कामाला जाऊन शिक्षण.
आणि हा बी नाद करताय.
हा पण नाद.
मग आता ह्याच्यात तुमची हेळसांड होती का कसं काय, म्हणजे त्रास होतोय का?
त्रास म्हणजे कसं या, ज्याला ध्येय ना तो तो कुठं पण पोहोचू शकतो. लाईफ मध्ये कसं या, संघर्षाशिवाय काय नाही.
संघर्ष. मग आता सकाळचं किती वाजता जाता तुम्ही?
सकाळी मी बघा सकाळी 6 वाजता उठतो. वासराचं सगळं म्हणजे शेण वगैरे गोठा वगैरे साफ करून त्याला बाहेर आणायचा, ते वगैरे द्यायचं. त्यानंतर मी आपलं कॉलेजचं आवरतो, याला खायला वगैरे तोडायचं आणि मी कॉलेजला मी सकाळी जातो की 8 वाजता जातो कॉलेजला इथून.
कॉलेजला किती जातो? बर, 8 वाजता.
8 वाजता जातो ती मी 3:30ला सुटतो. अर्ध्या वाजता मग 4 वाजता कामाला जातो. 4 वाजता.
घरी येता का तिथनं?
नाही नाही, तिथून डायरेक्ट कामाला.
आणि तिथनं 12 वाजता घरी?
तिथनं 12 वाजता रात्री 5 गणित घरी.
म्हणजे हा संघर्ष नादासाठी करताय तुम्ही.
हा हा नाद म्हणजे आम्हाला गाडी घोड्यापेक्षा लय महत्वाचा नाद आहे.
बर, आता जर समजा तुम्हाला चांगला जॉब लागला, आता ह्याच्याबरोबर पाळणार दुसरं वासरू घेणार काय?
नाही नाही, ह्याला ह्याला घडवण्यासाठी आम्ही नवीन खरेदी करणार आहे.
ह्याचं काय म्हटलं, किस्सा काय आहे नक्की?
किस्सा म्हणजे ह्याला आम्ही मित्राच्या ह्याच्यातनं आम्ही म्हणजे विकायसाठी काढलेला, म्हणजे नाही का माणसं वगैरे नाव ठेवायचे, बारीक आहे वासरू अजून.
बर हा.
आम्ही एक निर्णय घेतलेला ह्याला विकायचा. आम्ही फोटो वगैरे ह्याचं व्हायरल केलं. आम्हाला म्हणजे छत्रपती संभाजीनगर कॉल आलेला. ह्याला 25,000 रुपये किंमत आलेली त्यावेळेस आणि एकदा घाटात एकदा आलेली. आणि किस्सा असा आहे ह्याचा ठेवण्याचा हेतू एक की ज्यावेळेस ह्याला पुणेवाल्यांनी मागितलेला, सगळे पैसे वगैरे घेऊन येणार होते दुसऱ्या दिवशी विकण्यासाठी. आणि त्या रात्री आमची म्हणजे बहीण माझी खूप रडायला लागली, ह्याच्या गळ्यात ह्याला विकायचा नाही, मग कशाला घेतला तुम्ही, विकायचा होता तर. म्हणजे ह्या तिचं नातं आणि ह्याचं नातं असं झालंय की मला जसं भावाप्रमाणे हे करते तसं ह्याला पण भावासारखं तिने जपले आतापर्यंत. मग त्याचं हे दुखणं असू द्या, काय असू, त्याला थोडं तरी खराचलं ना तरी ते दिवसभर त्यापाशीच असते.
म्हणजे थोडक्यात एक नाळ जोडलेली.
नातं जोडले त्याच्याशी.
म्हणजे तुम्ही कामावर जरी असला तरी तुमची बहीण असेल, वडील असतील, मित्रमंडळी असेल, ती त्याची काळजी घेते.
बहीण असेल, वडील असेल, मित्र. काळजी सगळं घेते ती.
नमस्कार, माझं नाव अक्षय सोनवणे. रात जरी कामावर गेला तर तिथून पुढचं जे शिवाचं काय असेल ते मी मी करतो. मी नसलो तरी अनिकेत या अनिकेत करतो, कारण की मी कामाला जातो.
तुम्ही काय करता काम ती आम्हाला सांगा.
मी आत्ताच मंडपाचं करतो, डीजे सिस्टीम आहे, बलून डेकोरेशन करतो. जरी मी एखाद्या ठिकाणी कामावरती गेलो, मला वेळ होत असला तर मी अनिकेतला किंवा माझे मित्र आहेत त्यांना मी फोन करतो, असं असं शिवा घरी लेट झाला तर त्याला आत बांधा किंवा त्याला चारा टाकायचा असेल, काय त्याचं काही असू द्या, कोणाला जरी फोन केला तर कोणी येत ते सांगून सगळं करून जातात. तेवढी मैत्री पण तेवढी जपलेली. आणि ते कसे एका फोनवरती येऊन जातात. किती जर लांब असले बाबा सांगतात 10 मिनिटात येतो, 15 मिनिटात येतो, मग त्यानंतर ते करून जातात. असं नाही की बाबा त्यांना 4 वेळा फोन करायला लागतो.
म्हणजे तुम्ही गटून आहे सर.
हा, सगळं एकत्र आहे.
मग आतापर्यंत त्याला मैदानावर नाही कधी पळवा?
आता मैदान आता फक्त एकदा नेला होता याला किकली जेव्हा फाटीव. पण तेव्हा काय झालं, खेचारा आणले होतं पण ते खेचार पळत नाही, त्याला वडून पळत होतं तेव्हा आणलं तेव्हा.
मग आता त्याला ट्रेनिंग चालू केले का आपण?
त्याला चालवतो आता छकडेला लायटर म्हणून आहे, त्यासोबत चालवतो आपण छकडेला.
फक्त छकडीला?
छकडेला.
मग आता मोकळं चालवतंय, आता फेरा कधी टाकणार त्याला कधी?
फेरा आता त्याला अजून आता बघायचं राहतं, 1 किंवा 2 आठवड्यात त्याला टाकायचा फेरा.
बरं, आता दुसरी एक गोष्ट, त्याचं नाव शिवा का ठेवले त्याच्याबद्दल आम्हाला थोडं सांगा, काय आहे?
शिवा असं
सहज ठेवलंय का ठरवून ठेवलंय?
ठरवून ठेवलं, कारण की मित्र मी होतो, राजन मी, म्हणजे आम्ही घेताना दोघं घेतलं होतं आणि मित्र परिवार दोघांचं असं आम्ही समजत नाही. हे खोंड ते सगळ्यांचं आहे.
सगळ्यांचा, हा.
म्हणजे त्याला किती काय असू द्या, मी असू द्या अगर अनिकेत असू द्या अगर मित्र परिवार असू द्या, काही जरी असलं तर ते त्यांचं ते म्हणजे कोणतीही गोष्ट असो, त्याला काय लागणार असलं तर ते करतात. मग तिथं खोंडासाठी म्हणजे पैशाचा काय विषय नाही.
कितीही लागू द्या त्या बाबतीत, कुठं खुराकाला असू द्या, अगर काही कोणत्या गोष्टीला असू द्या, प्रत्येक गोष्टीला कोण ना कोण हे करत राहतं.
बरं, नाव का ठेवलंय?
नाव आता कसं, मित्र पण मी पण होतो, तर शिवा म्हणून असं की नाव असं वाटलं की आतापर्यंत म्हणजे आपलं काय असू द्या, हा वेगवेगळे आहेत.
हा. लय बैलांची नावं वेगवेगळी आहेत. पण पहिल्यांदाच मी ऐकली शिवा असं नाव का ठेवलंय?
शिवा विचार केला की प्रत्येक बैलांना सुंदर असू द्या किंवा काय असू द्या, बकासूर असू द्या, बरेच नाव आहेत, पण शिवा असं वाटलं की बाबा आपल्याला काहीतरी शिवा म्हणजे कोण नावा म्हणून काहीतरी आपल्याला पाहिजे.
हा हा, बरेच नाही. बर हा.
कारण की आणताना आम्हाला बहुतेक सोमवारच काहीतरी होता, त्यामुळे म्हणून म्हणलं आम्हाला काही नाही, आम्हाला सोमवार आहे काहीतरी विचार करून म्हणलं आम्ही शिवा ठेवणार नाव.
बर बर.
शिवा
तुमच्या तिघांची मैत्री लय घट्ट आहे.
हो.
तर ही कशामुळे आली? खोंडामुळे आली का पहिल्यापासून तुम्ही मित्र आहे?
पहिल्यापासून पण होते, पण खोंडामुळे लहानपणापासून होते, पण खोंडामुळे जास्त नाही का लय घट्ट मैत्री झाली आमची.
बर, लहानपणापासून. हम्म.
आणखी सगळं नियोजन आम्ही तिघच करतो, बाकीचे पण असतात पण तिघात लय का तिघातलं तिघात आमचं लय चालतं.
बर बर. एखादी गोष्ट दोघाची पटली नाही तर कधी असं नाराज होता कधी?
नाही नाही नाराज
काय बोललं बिललं की बाबा हे आईला मला विषय हा पटला,
नाही, नाराज होतो की नाराज होतो, पण तिथल्या तिथं नाही का.
समजून सांगितलं पाहिजे की बाबा मैत्रीचं असं नाही चालत.
हा ना, आता या दोघात मी छोटा आहे, आता माझं नाही काय सगळं ऐकतात.
बर बर.
बाबा आज पाहुण्याला जायचं चला, इकडे जायचं चला, म्हणजे
हा, आता मी दररोज बघतो तुम्हाला, दररोज संध्याकाळचं वासरू नाही तर दुपारचं किंवा सकाळचं तुम्ही तिघं असता किंवा हे असेल तुम्ही असाल, तुमचा मित्र असेल, कोण नाही कोणतरी हे वासरू घेऊन दररोज एक किलोमीटर मध्ये मला गाडी दिसतात व चालवत चालत असताना.
असतं असतं. हो असतं.
बरं, शिवाबद्दल काय तुम्ही सांगाल अजून?
शिवाबद्दल म्हणजे बाबू मला म्हणलेला राज, म्हणलं आपल्याला शिवा आणायचं नाही का, तेव्हापासून बाबाला मी कधी सोडलंच नाही नाही का.
हम्म. हम्म.
शिवा शिवा मागे सारखं आणल्यापासून.
हम्म. आता संध्याकाळी येता तुम्ही 12 वाजता, त्याच्यानंतर वासराकडे जाता का कसं काय?
हम्म. नाही नाही, संध्याकाळी माझी जेव्हा गाडी येते ना तेव्हा वासरं संध्याकाळपर्यंत वासरू उभंच असतं.
बर. हम्म.
जेव्हा मी घरात मध्ये येतो तेव्हा मायापाशी येणार, उभा राहणार, म्हणजे मायानं जवळ मी त्याला घेतो. मग असं याचं वैशिष्ट्य, ज्या वेळेस मी घरात येतो ना त्यावेळेस मी झोपल तेव्हाच वासरू बसतं. म्हणजे खाया वगैरे त्याला टाकून सगळं असतं, पण त्याला माझी चावल या, कधी माझा मालक येतोय, कधी मला हात गोंजारतोय.
खाया बिया टाकले
ज्या वेळेस मी गावाला जातो 2-2 3-3 दिवस, त्यावेळेस वासरू आल्या आल्या मला पहिलं चाटायला बघतं.
होय.
आणि वासराचा असं या
त्याचं गुणच भारी आहेत.
गुणच लय भारीत. आणि एवढे त्याचा एक व्हिडिओ पण व्हायरल आहे की मांडीवर बसून असा मी त्याला गोंजारलाय. वासरू 2-3 दिवस खूप आजारी होतं, त्याच्या पायाला वगैरे लागलेलं पळताना.
हम्म.
आणि वासरू कसं असं सारखं नाचायचं पाय. तर एक दिवस म्हणजे माझ्या असं डोळ्यात अश्रू आलं की बाबा काहीतरी झालं आपल्याकडून चुकी, त्याला मी पळायला नेला त्या दिवशी आणि तो पडला. पडला असं झालं की मला रात्रभर झोपच नाही. वासराला आपल्या लागले, त्याच्या पायाला खूप म्हणजे दुःख वेदना होत होत्या, पण कसं ही जनावर मुख्य या, हा मुख्य जनावर बोलायला येत नाही, पण वेदना त्याच्या आपल्याला कळतात ना, नक्की काय झाले काय नाही.
मुख्य जनावराला काय कर.
मग त्याला मी जवळ केला, तो अलगद येऊन माझ्या मांडीवर झोपला. मी त्याला असा गोंजारला, पण त्याला जी मला जे समाधान भेटलं तो म्हणजे असं त्याचं एवढ्या वेदना होता त्या ते माझ्या मनाला खूप भारी वाटलं. म्हणजे ही वासराचं सांगायला गेलं ना तर वासराला ज्या वेळेस वासरू आलेला आपल्याकडे त्यावेळेस त्याला आपण म्हणजे आपल्या बावधनमध्ये कसं हिरवा चारा मका वगैरे जास्त आहे आणि तिकडे जे होता ते आपलं कडबा वगैरे खातात. आणि ज्या वेळेस आपल्याकडे आला त्यावेळेस त्याला मका दिली आपण आणि एक दोन दिवसात म्हणजे आजारी पडला. म्हणजे तो आता त्याचं वय बारीक होतं त्यामुळे त्याला पचले वगैरे नसेल.
म्हणजे खातच नव्हतं, 1.5 महिन्याचं म्हणलं नुसतं आईला पित होतं.
हा, खातच नव्हतं. हा. हा, आईला पित हा, चाराचा प्रयत्न केला पण आपल्याकडून चुकी झाली आणि तो म्हणजे आजारी पडला.
तुम्ही त्याला चारायचा प्रयत्न मग तेव्हा दूध पाजलं कसं काय?
एक
तेव्हा दूध पाजत होता का नाही?
नाही.
का खायला लागले?
दूध तो दूध पितच नव्हता.
मग काय कसं जगावलं कसं त्याला?
आपल्या पाशी आल्यापासून ते कडबा वगैरे देऊन बीट वगैरे चारून आपल्या आपण त्याला हे केला. पण ज्या वेळेस ते आजारी पडला 2 दिवस ते जुलाबा होता. आपण डॉक्टर वगैरे बोलावलं, सगळं केलं दवाखान्यात, पण त्याचा जुलाबच जात नव्हतं. आणि मग आपल्या इथं बोलटे डॉक्टर आहेत, त्यांना आपल्याला मार्गदर्शन केलं आणि त्याला गोळी दिली. अक्षरशः वासरू 2 दिवस हे होतं तर मला जेवण गेलं नव्हतं. म्हणजे एवढं आपलं वासरावर प्रेम आहे. जोपर्यंत वासरू गेलं, ज्या दिवशी वासरू बरं झालं त्या दिवशी मी रात्री जेवलो. सकाळपासून असं काहीच खाल्लं नव्हतं. आयट्याला गेलेलो पण तिकडं काय म्हणजे सारखं मी विचारायचो मम्मीला की झालं का आपलं वासरू बरं? मम्मी म्हणायची होत आलं या. पण आपण त्याला केला, ठीक केला. तेव्हापासून वासरू अजिबात म्हणजे कसलं आतापर्यंत आजारच नाही पडलं वासरू.
म्हणजे तुम्ही चांगल्या पद्धतीने देखरेख घेताय म्हणून ते झालेले.
हो.
आता लहान असताना त्याला चारा पचला नाही किंवा आता 1.5-2 महिन्याचं वासरू होत, दूध पित नव्हतं, त्यामुळे अशा गोष्टी होत्या.
हम्म. हो. दूध पित नव्हतं.
तुमचं निस्वार्थी प्रेम आम्हाला बी कळतंय, त्या मुक्या जनावराला बी कळतंय.
हा. आमच्या खरं म्हणजे ह्या वासरा मागं ना आईचा लय जीव आहे. जेवढ्या प्रमाणे मला जपलंय तेवढंच आता पण वासराला जपते. आणि ह्या पुढं पण ह्याचा म्हणजे माझ्यापेक्षा लय लाड आहे. जरी एखाद्या दिवाळीत आम्हाला कपडे नाही घेत आई पण त्याला रत्तीबाचं वगैरे सगळं खर्च पैसे वगैरे तीच हे करते. ज्यावेळेस आमच्याकडे पैसे नसतो त्यावेळेस आईनं म्हणजे
म्हणजे सर्वांच्या एकत्र असण्याचं कुटुंबाचं प्रेम त्याच्यावर आहे, शिवावर.
हम्म. हो, शिवावर. त्याला म्हणजे आईनं आता एक मुलगा मानल्यासारखाच आहे.
चालतंय. असं कसं मुख्य जनावराला घरातला प्रत्येक जण सदस्य मानत असतो.
हो. आणि त्याचं पायगुण म्हणता येईल तर पायगुण त्याचं लय चांगलं आहे आमच्यासाठी. तर आमचं जी परिस्थिती होती ह्याच्या मागं ते लय आम्ही हाल काढले ते. आणि त्याच्यानंतर ह्याचा जसं पायगुण लागला तसं आम्हाला असं वाटतं आमच्या घरात थोडक्यात देव झाल्यासारखं, देवानच हे पाठवले.
आता आम्ही बघतोय तिघांच्या प्रगती तुमच्या चांगल्या चालल्यात. ह्यांचा बी धंदा, आता आपली गाडी त्यांच्याकडे असते चांगली, सारखी चालते.
वासरू आपल्याला म्हणजे माझा खरं म्हणा गेलं तर ह्याच्या माग वासरू जेव्हा नव्हतं ना त्या मग बर्थडे वगैरे म्हणजे असलं कधीच मला लहानपणीपासून म्हणजे काहीच गिफ्ट वगैरे नाही, पण शिव माझ्यासाठी लय मोठं गिफ्ट आहे. वासराचं म्हणजे असं या वासरू एवढं भारी आहे ना की म्हणजे एखादं लहान पोरग म्हणा त्याच्या जवळ गेलं वासरू अजिबात शिंग लावत नाही लहान पोराला, लय माया वासराला.
मग आता असं हित करते पण बाहेर गेले माणसावर पडते. आता मी जाता येता
माणसामध्ये त्याचं कसं आहे, अनोळखी माणूस दिसला की ते त्याच्यावर धावून जातो.
होय.
असं आहे. बाकी लहान पोरं म्हणा, घरातली पाहुणे वगैरे इथली लहान पोरं त्या बशी येऊन उभी राहिली, त्याला किती गोंजारलं तरी ते वासरू काय शिंग लागत नाही कोणाला असे.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.